नमस्कार मंडळींना, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज उठले, उशीर झाला, पसारा बिसारा उचलला वरती. वर मी झोपलेली, हे खाली इथं झोपलेली. मी स्वामींची पूजा मांडली वरती आणि हे खाली घाटापाशी. तर बघा आज कपडे बघा एवढी सारी इथं गावानं आणलेली. पाणी नाही घरामध्ये, तर पाणी भरते ते माझं त्यांचं झालं की माझा नंबर पटापटा उरकते. तर घ्या सर्वांनी देवाचं दर्शन म्हणून चला उरकूया आपण. कामं सगळी झाली आता, पटापटा कपडे झाली, भांडी राहिलेत फक्त. भांडी वरून आणायला का उपास एक तर थकल्या होतो, मग प्याचं पाणी सगळं पाणी भरून ठेवलेलं आहे आणि तर राहिलेलं भरीला तर भांडी कशी. तर आता आपण पूजा करूया आहे देवाची पटापटा. अगरबत्ती वगैरे लावली आहे, चाय बनवते आहे. बघा चाय बनला आता स्वामींना आणि खाली चाय ठेवते, पटकन घेऊन जाते. त्याला बसली आहे देवांना चाय आणि पाणी वगैरे देवा वगैरे आरती वगैरे केली. तर बघा वरती पण आता तर चला चाय पिऊया. म्हणजे आता जेवण बनवते, कारण की दोघींना बी खालू दोघींना नाही, दिदीनं उपास धरलेला तर पण तिनं बी आमचं जेवण जेवलेलं बारकीनं, त्यामुळे त्यांना जेवण बनवून घेते. मी तर काय बनवणार नाही, आहे तेच फराळाचं खाईल, नाही तर बघू नंतर ना काय करायचं. गरमीनं बघा कसली हैराण झाली. तर या सर्वांनी चाय प्यायला आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ टाकले नाही कारण की गावाला गेलेले, नेटचा प्रॉब्लेम होता आणि घाईमध्ये कामामुळे काय टाईमच भेटला नाही मला व्हिडिओ टाकायला. तर सर्वांसाठी सॉरी. तर आता व्हिडिओ प पाठवते सर्व मी पटापटा. व्हिडिओ वगैरे अपलोड केले, शॉर्ट व्हिडिओ टाकले. आता चालली मी वर स्वयंपाक करायला, इथं करते अभ्यास. चला वरती.
बाबा तर उठता बसता होणार होते ना.
पूजा उचलली आता खाली नेते ती. भात आणि बटाटे लावले आणि चाय बनवलाय प्यायला. तर या सर्वांनी चाय प्यायला. आता मी चालली बाहेर, मी आणि चिव चालली आहे, मग संग जातो.
आलोय आम्ही जीपच्या इथं. मी फुलं घ्यायला आलोय. हे बघा फुलं आलं घ्यायला घ्यायला आलोय आम्ही.
येऊ का पुन्हा येते परत?
हा.
तर बघा सगळा बाजार घेतलाय, आता निघालो आम्ही इथून. तर बघा गर्दी किती आहे पी एम जीमध्ये.
प्यायला आलोय आम्ही. मम्मीचं डोकं दुखतंय म्हणून मम्मी चाय प्यायला आली आणि एकच चाय घेणार होतं, बट मम्मी म्हणली पी तू, म्हणून घेतलाय मी चाय. आणि मम्मी म्हणजे चायच गोड नाहीये. <laughs>
तर बघा घरी आलो आम्ही आत्ता, बसले. डोकं सोडलं पहिलं, कारण की ना डोकं सकाळपासून लय दुखतंय माझं, कशाने काय माहिती. तर आता ना ना नवरत्न तेल आणलं आहे बघा, हिमालय आणले वाटतं. तर ते डोक्याला चिवला लावायला होतं. गोळी बी आणली बघू, खाईल बी गोळी बी नाही राहिलं तर. तर बघा काय काय आणले, फुलं आणले, ती उपासाचं आणले, चिक्की वगैरे, कांदा घरात नव्हते मग वेणी बी आणले, टिकल्या नव्हत्या टिकल्या आणल्या ती. हे बघा दहा रुपयाला लागलेलं, हे वीस रुपयाला, आणि हे बघा हे बी वीस रुपये, दहा रुपयाला. छान वाटतंय ना. यांना दोघींना मका आणला या. हिनं तिथं ना पानपुरी खाल्ली आणि चायच्या वाटणीला बी आली एवढी हावरी बी, पर अजून म्हणती काहीतरी खायला घे.
मग तूच म्हणलं चाय पिऊ नको, चाय मिळते तर मी काय करू?
तर बघा नवरत्न तेल लावलंय ना, लय दुखतंय, सकाळपासून दुखतंय. म्हणलं आता राहील नंतर राहील, राहिलंच नाही म्हणून दिवसभर मॅक्सी होत. स्वयंपाक केला कसा तरी, सारखं दवाखान्यात जाऊन तो गोळ्या खाऊन बी वैताग येतोय. हा इथं घे, इथं इथं
मी लय डोकं चांगलंच होती.
असं हिला वाटतं, पण मला काय वाटत नाही.
नाही, मीच होती मला माहिती, का की तारीफ माझी लय केली आहे.
कुणी
सिद्धू दीदीने केली आहे, परत मामीने केली आहे, म्हणून मला
वाय माझं शिकून करते ना मसाज मी देते ना तुझ्या डोक्याला.
नाही
हा पण करते भारी. मी तिला द्यायची ना पहिले डोकं दुखायचं आहे का नाही का. अगं ती नाणीने एक गेम सांगितलेला, पण आता
गेम नाही, आयडिया.
हा आयडिया सांगितलेली, गेमच म्हणते सॉरी. तर डोकं दुखत असेल ना तर लगेच डोकं राहतं, पण लसूण आता आण, का अगरबत्ती नाही आणली दिदीनं ना.
आगा आणलंय.
आणली.
या फुलं आणली जाऊन बघा, फुलं बघा कसली भेटली ती. आहे का फुलं तरी चांगली, खराब निघते ती. जाऊ दे आता, आपली गरज आहे म्हणलं घ्यायला लागते. तर बघा आरती वगैरे घेतली, आता माळ बी घातली आहे. आता बाईचं डोकं दुखतंय. तर बघा ना माझं डोकं दुखतंय, त्यासाठी माझ्या मम्मीने एक उपाय सांगितला, तर ते तुम्हाला सांगते बघा. त्याने लगेच डोकं राहतं राहतं ना, हे ज्यासाठी केलेलं आम्ही.
मी बी केले.
बघा आता आम्ही कसं करते ते बघा. त्यासाठी काय काय लागतंय, मीठ, लसूण आणि पाणी, कोमट पाणी आहे. तर ते कसं करतोय बघा. तर एक चिमूट आहे ना मीठ घ्यायचा बघा, किंवा घेतले, आणि तो आहे ना इथं ठेवायचा, इथं ठेवून टाळ्याला लावायचा आणि मग पाणी प्यायचं.
तर पाणी पिलं आपण, कोमट पाणी होतं, एक ग्लास प्यायचं. आता हा लसूण घ्यायचा. आता बघा काय करते, ह्या दोघांच्या इथं ठेवायचं, असं जोरात दाबायचं, असं कानाच्या मागनं इथं जोरात इथं दाबायचं.
थोडे जळजळ होणार आहे, बट करा.
तर बघा केलं असं. तर बघा थोडंसं इथं आग होईल आपल्याला, जळजळ बी होईल, पण ना ह्याने लगेच डोकं राहतं. कारण की आमच्या चिवचं ना डोकं गेल्या टायमाला लय दुखत होतं. तर हा उपाय माझ्या मम्मीनं केला ना लगेच राहिलेला. आता बघूया माझं की कधी राहते या, मग परत तुम्हाला सांगते मी. तर बघा एकच मिनटं झालं, तर वायच नॉर्मली दुखायचं राहिलं आहे माझं डोकं, जास्त मिनिट बी नाही झालं, एकच मिनिट. कारण की मी माझ्या पहिल्यांदा केलेला आहे हा उपाय, तर चिवून चिवर केलेला म्हणून मला वाटला करून बघूया आपलं बी, पण खरंच मस्त आहे, राहतंय बी लगेच डोकं दुखायचं. तर चला आता बघा, करून बघा, कमेंटमध्ये सांगा हा उपाय केला तुम्हाला किती मिनटात डोकं दुखायचं राहिलं, नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा माझ्या व्हिडिओला. बघा राजगिरा आहे, भाकर बनवली, बटाट्याचं कालवण, भाजी, भात बी बनवला आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा जेवण झालं, आता आडवं पडलो आहे. ह्यात बघा झोपली चिवबी, मी पण आता झोपते. दिवसभर झोपले नाही, कारण की मग संध्याकाळची झोप येत नाही म्हणून दिवसभर डोकं दुखत होतं, पण नाहीच केलं. तर हाय व्हायचं आता बरं वाटतंय, दुखत नाही काय नाही. तर व्हिडिओ कसे वाटले गावचे, बाहेर मांढरदेवीला गेले जे कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुड नाईट सर्वांना.